पाऊस बघा किती आलाय, लय बेकार पाणी आलंय, लय लय म्हणजे लय. हवा पण जाम गेलाय बघा. तायशान डोल उचलायचे आपल्याला.
Welcome to the VashiGaon wala.
नमस्कार मित्र मंडळ, वाशीगाव स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललोय डोलीवर आणि पाऊस बघा, पाऊस बघा किती आलाय मित्रांनो, जामच पाऊस आलाय. बघू आज डोलीला बनायचं वाट नाही काही भेटेल, बघू. व्हिडिओ तरी काय सांगा, व्हिडिओ छत्री येतले शूट करायला नाही आपल्याला गोप्रो नाही काय. हे बघा पाऊस बघा, ही आमची होडी तिथं आहे, ही बघा. तर मित्रांनो आपण आलो आता सदावर, जास्त व्हिडिओ काढायला भेटणार नाही कारण पाऊस पडतोय आणि मोबाईलची सेफ्टी फर्स्ट. आता दाखवतो तुम्हाला, हे बघा क्लायमेट बघा, एकदम ढगाळ वातावरण झालंय.
आज
हा
पाच पाच
आणि मित्रांनो आपल्याला जितारी भेटणार आहे.
A few minutes later.
खबरा बोईस नाही आज.
वांदच कापली ना पाणी मारला ना पाण्याची मुलं आले
दारी नाही लेवली डोल, लेवले ना, हा मग त्याला भेटेल. चल पाणी यायला बघ ते बघा मित्रांनो, काळोख केलंय समोर.
काय म्हटलं पाण्याने कालच करतात.
अशा प्रकारे मित्रांनो
हे बघा मिक्स मावरा, मिक्स बोईस, कोलबी आणि कचरा.
धर याला जेल पिशवी जे
तो बघ छोटी जितारी आले मित्रांनो. ए जितारी ते बारकी.
Rescue rescue
rescue rescue rescue
कोलबिनीस ते पाणी येईल बघ आता भिजू पहिला जाम मारला.
फ्लॅश करायला
मित्रांनो ही बघा आपल्याला छोटी जितारी भेटले. किती रुपये लोक आहे? शंभर रुपये एक पीस.
काय नाही
तर हिला आता आपण सोडून देऊ, गेलेलं आहे. आता बोई जमा करतोय. आणि ही बघा अजून एक जितारी आले मित्रांनो, ही बघा,
टी व्ही शॉट
ही बघा, हिला पण आपण सोडून देऊ. हा ना ती जितारी सोड. ही बघ, ही बघा मित्रांनो, सोडून देऊया. मोठी होऊन बॅट अजून असेल बा एक दोन.
लोक पाणी आलं बघ.
बस.
त्याच्यानंतर चिली कोलबी आहे. लय जोरात पाऊस आलेला आहे आणि आमच्या हवा टाईट झालेली आहे आता. अशा तुफान वाऱ्यामध्ये आमचे आगरी कोली बांधव डोलीचा धंदा करत आहेत.
बरोबर कर, चल बरं टाक, चल.
चल चल पटापट या कर.
गोरी तरी.
बघा, एक एक कोलबी जमा करायची लागलात. आला पाऊस, आला पाऊस आला. यो बघा, जाम पाणी आला, लपडा झाला मित्रांनो. मध्ये टेन्शन नाही घ्यावं. मोबाईलला भिजला पाहिजे, मी भिजलो तरी चालेल. हो, पाणी आले. आयुष्य पावसान पण धंदा करायला लागतोय ना. यो बघा, बघा का ते पाणी आले. मित्रांनो, पाऊस बघा किती जोरात आलाय. यो बघा, भीत पण जास्त दिसत नाही, आवडा पाणी आले जोरात. पाऊस बघा किती आलाय, लय बेकार पाणी आलाय, लय लय म्हणजे लय. हवा पण जाम गेलाय. यो बघा, आयशान डोल उचलायचे आपल्याला. यो बघा, जास्तच पाणी आलं. यो बघा, पा- पाणी बघा कसं जात आहे.
कोलबी असेल थोडीशी थोडीशी कोलबी
अरे व्हिडिओ तरी कैसा करू मी आहे ना भावानो, काय भेटेल याची गॅरंटी नाही आपल्याला. हे बघा, जरासं कमी होईल पाणी. वा नक्की कपली रे, प्रेशरच नाही. ऐसा जरा लोक काही नाही.
काय नाही मित्रांनो, संपला. पाण्याचा प्रेशरच गेला बघा. बोईस आहे थोडासा आणि कोलबी बोईसची साईज मोठी आहे.
पाण्याने झालेला नाही चालला.
पाऊस आला ना मित्रांनो, पाणी तो काय पडलं बिजा.
नौका परत येऊ आपू.
क्वालिटीवाला बोईस आहे. साईज बघा, साईज बघा,
मोदक मोदक साहेब.
कल्पेश साईज. चिंबोरी इथं, चिंबोरी कडक एकदम. तरी बरा बोईस आहे याच्यात, चांगला बोईस आहे एकदम, क्वालिटीवाला आहे, बारीक नाही. जितारी नाही याच्यात पण जिला आहे ना बारीक. आणि हे छोटा छोटा आहे ना मित्रांनो, तुम्ही काय बोलता कमेंटमध्ये नक्की सांगा.
नारबा.
तर बघा मित्रांनो, नारबा नारबा नीट हाताने ठेव ना. बघा भिजाय का बघा चिंबोरी. आता आम्ही चाललो घरी आणि आमचा आता आजपासून बंद, डोली बंद.
आता दोन दिवसात झाल्यावर येऊ आम्ही.
दोन दिवसात आम्ही आता जायला टाकू चिंबोऱ्यांची आणि कचका रकर घूप
कच करा कर.
झाप झापचूप झापचूप काय बोलतो तो, झापूक झापूक. पुढे ना आता आपण ब्रिजच्या खाली पार्किंग करणार आहोत. ह्यो जो ब्रिज आहे ना त्याच्या खाली, कारण पाऊस पडतोय आणि पावसाच्या मुळे त्याच्या पाणी जमा होईल होडीन, म्हणून आपण आता ही मागं पार्किंग आपण होडी या पार्किंग करू ब्रिजच्या खालती, म्हणजे पावसाचे जास्त पाणी याच्यात साचणार नाही ना, मला यावाला नको गंमत टाकायला, म्हणजे पाणी उपसायला नको. आता आपण जाऊ त्याच्या खालती होडी बांधून ठेवू पुलाच्या खालती आणि मावरा घेऊन डायरेक्ट घरी. मित्रांनो होडी पार्किंग ब्रिजच्या खालती.
टेन्शन नाही पावसाचा, कधी पण पाणी भरू दे.
नशीब यांचं. मी डायरेक्ट बांधायला.
चला मित्रांनो, तोपर्यंत आम्ही होडी अं, बांधून ठेवतो इथं ब्रिजच्या खाली. व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया लवकर नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.